आशा करते तुम्ही मागचे सगळे माझे वास्तुशास्त्राचे व्हिडिओ बघितले असणार. जर कोणी नसेल बघितले तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. घरात कोणत्या झाडांचे आणि वस्तूचे वास्तूनुसार विशेष महत्त्व आहे? नमस्कार मंडळी, वास्तुशास्त्रानुसार घरात झाडे आणि काही विशेष वस्तू ठेवल्याने सकारात्मक ऊर्जा वाढते, समृद्धी आणि सौभाग्य प्राप्त होते. मात्र तसेच काही झाडे आणि वस्तू घरात ठेवल्याने नकारात्मक ऊर्जा देखील तयार होऊ शकते. आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया की कोणती झाडे शुभ मानली जातात आणि कोणती झाडे ही टाळावीत घरात ठेवण्यासाठी. तर सर्वात प्रथम आपण बघूयात घरात शुभ मानली जाणारी झाडे आणि त्यांचे फायदे काय काय आहेत. तर सगळ्यात आधी तुळस शुद्धता आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण करते. योग्य दिशा कोणती? तुळस योग्य दिशेला ठेवणे गरजेचे आहे. तुळशीचे रोप ईशान्य उत्तर पूर्व दिशेला ठेवावे. याचे फायदे काय आहेत? घरातील हवेची शुद्धता राखते आणि आजार दूर ठेवते, नकारात्मक ऊर्जा दूर करते आणि समृद्धी वाढवते. तुळशीला रोज पाणी घातल्याने मानसिक शांतता मिळते. तसेच काय गोष्ट टाळावी? तुळस घराच्या बाथरूम किंवा अंधाऱ्या कोपऱ्यात ठेवू नये. आता दुसरा नंबरचं झाड कोणतं आहे जे तुम्ही घरात ठेवायला पाहिजे, ते आहे मनी प्लांट. मनी प्लांट ठेवल्याने संपत्ती आणि सौभाग्य लाभते. योग्य दिशा कोणती आहे मनी प्लांट ठेवण्यासाठी? तर दक्षिण पूर्व म्हणजेच कुबेर दिशेला ठेवावे. याचे फायदे काय आहेत? आर्थिक प्रगती आणि समृद्धीसाठी फायदेशीर आहे. नकारात्मक ऊर्जा कमी करून घरात सौहार्द निर्माण करतो. मानसिक तणाव कमी करून सकारात्मकता वाढवतो. तर मनी प्लांट ठेवताना काय टाळायला पाहिजे? कोरडे किंवा सुकलेले मनी प्लांट घरात कधीही ठेवू नये, त्यामुळे आर्थिक नुकसान होऊ शकते आणि वाळलेली पाने त्वरित त्याचे काढून टाकावेत. आता नंबर तीनचं प्लांट कोणतं आहे? तर ते आहे बांबू प्लांट. ह्याच्यामुळे शुभता आणि सौख्य मानले जाते घरामध्ये. तर योग्य दिशा कोणती आहे? पूर्व किंवा उत्तर दिशा योग्य आहे. ह्याचे फायदे काय काय आहेत? समृद्धी आणि सौभाग्य वाढवते, नातेवाईकांमध्ये प्रेम आणि एकता टिकवते, तसेच तणाव कमी करून मानसिक शांती देते. मात्र काय टाळावेत बांबू प्लांट असल्यावर? बांबू प्लांट सुकू देऊ नये, तो नेहमी पाण्यात ठेवावा. तसेच नारळाचे झाड हे पण घराच्या आवारामध्ये समृद्धीचे प्रतीक मानले गेलेले आहे. तर योग्य दिशा कोणती असावी? घराच्या पश्चिम किंवा दक्षिण दिशेला लावा. याचे फायदे काय आहेत? शुभ मानले जाते आणि दैवी कृपा प्राप्त होते. तसेच आर्थिक स्थिती सुधारते, नैसर्गिक शांतता आणि प्रसन्नता निर्माण होते. तसेच पिंपळ आणि वडाचे झाड आध्यात्मिक ऊर्जा निर्माण करते. योग्य दिशा कुठे आहे? घराच्या बाहेर किंवा मंदिराजवळ असावे. याचे फायदे काय आहेत?
नकारात्मक ऊर्जा दूर ठेवतात, पवित्र मानले जातात आणि वास्तुदोष दूर करतात. तर काय टाळावे? हे झाड घरात ठेवू नये, कारण घरातील स्थिरता बिघडते. तर हे झाड घराच्या बाहेर लावावे. तसेच काही झाडे अशी आहेत घरात ठेवल्यास नुकसान करणारी झाडे आणि त्यांचे परिणाम देखील आहेत. कोणते अशी झाडे आहेत? तर काटेरी झाड आणि गुलाबाचे काटेरी रोप टाळा. घरात कधीही काटेरी झाड ठेवू नयेत. याचे परिणाम काय होतात? घरात तणाव, संघर्ष आणि नकारात्मक ऊर्जा वाढते. तसेच नातेसंबंध देखील बिघडतात. तसेच पैसा टिकत नाही आणि मानसिक अस्थिरता वाढते. याच प्रकारे दोन नंबरचं एक झाड आहे, ते घरात कधीही ठेवू नये. ते आहे तडस आणि मोठ्या पानांची झाडे टाळा. मोठ्या पानांची झाडे घरात ठेवल्यास नकारात्मक ऊर्जा वाढते. परिणाम काय काय होतात? घरात आर्थिक अडथळे येतात, आरोग्य समस्या निर्माण होतात. तर आता वास्तुशास्त्रानुसार शुभ आणि लाभदायक वस्तू कोणत्या आहेत ते आपण बघूयात. तर घरात श्रीयंत्र आणि कुबेर यंत्र आर्थिक समृद्धीसाठी उत्तम आहे. स्फटिक पिरॅमिड ठेवावा, त्याच्याने सकारात्मक ऊर्जा वाढवतो. धातूंची पांढरी हत्ती मूर्ती घरात शांती आणि सुख समृद्धी निर्माण करते. गणपती आणि लक्ष्मीची मूर्ती शुभ मानली जाते आणि अडथळे दूर करते. तर काय गोष्टी टाळायला पाहिजेत? तुटलेली मूर्ती किंवा तडा गेलेले फोटो घरात कधीही ठेवू नयेत. जुने भांडे किंवा तुटलेले काचेचे भांडे तसेच तुटलेला काचेचा आरसा घरात ठेवल्यास वास्तुदोष वाढतो. तर या व्हिडिओचा निष्कर्ष काय आहे ते आपण बघूयात. घरात झाडे ठेवताना योग्य दिशा आणि वास्तुशास्त्राचे नियम पाळल्यास समृद्धी, शांती आणि सौभाग्य मिळते. तुळस, मनी प्लांट, बांबू प्लांट आणि नारळाचे झाड हे शुभ मानले जातात. काटेरी झाडे, मोठ्या पानांची झाडे आणि नकारात्मक वस्तू घरात टाळाव्यात. तुमच्या घरी कोणती झाडे आहेत, तुम्ही कोणते वास्तू उपाय वापरता, कॉमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक व शेअर करा. तसेच चॅनलला सबस्क्राईब करा.